गुजरातमधील अंबानींचे वनतारा हे खाजगी प्राणी संग्रहालय ऑइल रिफायनरीच्या जवळ म्हणजेच औद्योगिक क्षेत्राजवळ आहे. प्रचंड हवा प्रदूषण असलेल्या औद्योगिक क्षेत्राजवळ जंगली प्राण्यांचा अधिवास असू नये. शिवाय वंतारासारखे कृत्रिम जंगल हे जंगली प्राण्यांचा अधिवास असू शकत नाही. कोल्हापूरच्या नांदणी मठातील आमची माधुरी ही हत्तीण इथल्या शेतात आणि मोकळ्या वातावरणात मुक्तपणे फिरत होती. पंचगंगेच्या पाण्यात मनसोक्त डुंबत होती. तिला माणसांचा चांगलाच लळा लागलेला होता. लहान मुलांशी सुद्धा माधुरीचं अतिशय घट्ट नातं झालेलं होतं. अशावेळी पेटासारख्या प्राणीमित्र संस्थेला हाताशी धरून अंबानींनी आमच्या माधुरी हत्तीनीला जबरदस्तीने त्यांच्या वनतारा या खाजगी प्राणी संग्रहालयात नेले आहे. जाताना माधुरी उपाशी गेली, रडत गेली. नांदणी मठाच्या महास्वामींना देखील यावेळी अश्रू अनावर झाले. माधुरी हत्तीन ही आमची आन बान शान आहे. पेटाने चुकीची माहिती देऊन प्रशासनाला बटीक करून माधुरीला वनतारा येथे नेले आहे. या पेटाने वंताराची सुपारी घेतली आहे का? पेटा वंताराच्या पेरोलवर आहे का? असे प्रश्न करत काल पेटा संस्थेच्या कार्यपद्धतीवरच गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहेत. पण आता ही बहुचर्चित आणि आरोप प्रत्यारोपांच्या गर्तेत असलेली पेटा संस्था नेमकी काय आहे? या संस्थेचे काम कसे चालते? पेटा संस्थेवर झालेले आरोप नेमके काय आहेत आणि या पेटा संस्थेची या सर्वच आरोपांच्या बाबत भूमिका काय आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी मठामधील माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला गुजरातमधील वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात पाठवण्यात आलेला आहे. त्यानंतर स्थानिक ग्रामस्थांसह कोल्हापूर जिल्हा तसेच कर्नाटक राज्यातील सीमावर्ती भागातील नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून आलं. हत्तीनीला निरोप देताना गावकरी ते अगदी लहान मुलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सर्वच जण भावूक झाल्याचं आपल्याला दिसून आलं. निरोपापूर्वी गावकऱ्यांनी हत्तीनीची मिरवणूक काढली होती. पेटा या प्राणी हक्क संघटनेने नांदणी मठातील महादेवी हत्तीनीचा वन विभागाच्या परवानगीशिवाय मिरवणुकीसाठी वापर केल्याचा आरोप केल्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं आणि चौकशीसाठी समिती नेमण्यात आली. समितीने हत्तीनीची पाहणी करून अहवाल सादर केला, ज्यात प्राण्यांच्या हक्कांना प्राधान्य देण्याचे नमूद करण्यात आलेले होतं. यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने माधुरीला गुजरातमधील वनतारा येथे पाठवण्याचा आदेश दिला. नांदणी मठाने याविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली होती, परंतु ती फेटाळण्यात आली. यामुळे माधुरी हत्तीण गुजरातमधील वनतारा येथे पाठवण्यात आली.
माधुरी हत्तीनीबाबत घडलेल्या या प्रकरणामुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आलेल्या पेटा या संस्थेवर विविध आरोप प्रत्यारोप होताना आता दिसून येत आहेत. याबाबत चर्चा करण्यापूर्वी पेटा ही संस्था नेमकं काय काम करते, या संस्थेचा नेमका उद्देश काय आहे हे आपण पाहूया. मुंबई स्थित पेटा इंडिया या संस्थेची स्थापना जानेवारी दोन हजारमध्ये करण्यात आली आहे. ही संस्था प्राणी हक्क संघटना म्हणून काम करते. प्राण्यांवर प्रयोग करणे, त्यांना मनोरंजनासाठी वापरणे किंवा त्यांचा इतर कोणत्याही प्रकारे गैरवापर होऊ नये, त्याचबरोबर धोरण करते आणि जनतेला प्राण्यांच्या अत्याचारांबाबत शिक्षित करणे आणि सर्व प्राण्यांना आदराने वागवण्याबाबतचा समज वाढवणे यासाठी ही संस्था काम करत असल्याचं पेटा इंडियाच्या अधिकृत संकेतस्थळावरती सांगण्यात आलेलं आहे. पेटा या संस्थेने माधुरी हत्तीनीच्या बाबतीत अधिकृत भूमिका मांडताना त्यांच्या संकेतस्थळावर असं सांगितलं आहे की नांदणी मठामध्ये माधुरी हत्तीनीला गेले तेहतीस वर्ष साखळदंडाने बांधल्यामुळे तिच्या पायाला जखमा झालेल्या आहेत. तसेच तिला कॉन्क्रीटच्या शेडमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. तिला नियंत्रणात आणण्यासाठी अंकुशासारख्या शस्त्राचा वापर केला जात होता. तसेच तिला गावामध्ये भीक मागण्यासाठी वापरले जात होते असाही गंभीर आरोप पेटा या संस्थेनं केलेला आहे. तसेच पेटाने त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर वनतारा या अंबानींच्या मालकीच्या खाजगी प्राणी संग्रहालयातील माधुरीचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केला होता. मात्र या व्हिडिओमध्ये माधुरीच्या पायाला लागलेली जखम लपवण्यात आल्याची टीका नेटकऱ्यांनी केली होती. माधुरी हत्तीनीच्या मुद्द्यावर सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतलेले शेतकरी नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी काल या संदर्भात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पेटा या संस्थेवर अनेक गंभीर आरोप केले. यावेळी शेट्टी असं म्हणाले की पेटा या संस्थेने माधुरीला वनतारामध्ये पाठवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. नांदणी येथील मठात माधुरीची काळजी घेतली जात नसेल तर पेटाने माधुरीला गडचिरोलीच्या हत्ती कॅम्पमध्ये अथवा केरळ किंवा तामिळनाडू येथे पाठवण्याबाबत का प्रयत्न केले नाहीत? पेटा या संस्थेनं माधुरीला वनतारामध्ये पाठवण्यासाठी एवढा आग्रह धरण्याचं नेमकं कारण काय? तसेच गुजरातमधील वनतारा हे खाजगी प्राणी संग्रहालय ऑइल रिफायनरीच्या अगदी जवळ आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हवेचे प्रदूषण झालेले आहे. वनतारामधील सरासरी तापमान तब्बल पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेड असते, तर कमाल तापमान हे अगदी एकोणपन्नास डिग्री सेंटीग्रेडपर्यंत जाते. अशा परिस्थितीत सध्या वनतारामध्ये दोनशे ते अडीचशेच्या दरम्यान हत्ती आहेत. मुळातच उत्तरेमध्ये पानगळ होणारी जंगले असल्यामुळे वातावरण उष्ण असते. हत्ती हा प्राणी सदाहरित जंगलातला प्राणी असून त्याला पंचेचाळीस डिग्री एवढे उच्च तापमान करणे फार मुश्किल असते. वनतारामधील तापमान हत्तींसाठी पोषक नाही. अशा परिस्थितीमध्ये वनतारामधील हत्तींचे पुनर्वसन करण्याबाबत आग्रह धरणे यामागे आर्थिक देवाणघेवाणीचा वास असल्याचा आरोपसुद्धा शेट्टी यांनी केलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे यावेळी शेट्टी यांना पत्रकारांनी असे विचारले की वनताराची सुपारी पेटाने घेतली आहे असं तुमचं निरीक्षण आहे का? तर यावर शेट्टी असं म्हणाले, हो, शंभर टक्के आहे.
बाकीच्या घटना घडतात तेव्हा पेटा पुढे का येत नाही? तसेच पेटा ही वंताराच्या पेरोलवर आहे का, असा प्रश्नही शेट्टी यांनी उपस्थित केला. पेटा ही संस्था अंबानीचीच कठपुतळी आहे अशी टीकासुद्धा राजू शेट्टी यांनी यावेळी केली. यासोबतच पेटाच्या पदाधिकारी खुशबू गुप्ता यांनी शेट्टी यांची दोन हजार वीस साली भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांनी नांदणी मठाचे भट्टारक महाराज आणि विश्वस्त यांची समजूत घाला आणि माधुरी हत्ती अंबानी यांच्या नव्याने होत असलेल्या वनतारा या खाजगी प्राणी संग्रहालयात पाठवून द्या अशी विनंती शेट्टी यांना केलेली होती. याबरोबरच या हत्तीच्या बदल्यात अंबानी उद्योग समूहाकडून दोन कोटी रुपयांची देणगी नांदणी मठास देण्याचा प्रस्तावसुद्धा खुशबू गुप्ता यांनी दिल्याचे शेट्टी यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. नांदणी मठाने माधुरी हत्तीनीचा वापर भीक गोळा करण्यासाठी केला असल्याचा गंभीर आरोप पेटा या संस्थेनं केलेला आहे. यावर शेट्टी यांनी अशी भूमिका घेतली आहे की गेल्या पाचशे वर्षांपासून जिनसेन मठ नांदणी यांच्याकडून हत्ती पाळण्यात आलेले आहेत. परिसरातील लोक श्रद्धेने व अत्यंत प्रेमाच्या भावनेने माधुरीला केळी, फळे, चारा किंवा दहा वीस रुपये देऊन तिचा आशीर्वाद घेत असतात आणि ही परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. पेटा ही संस्था अंबानींची बटीक व दलाल झालेली आहे. पेटा संस्थेने आजपर्यंत सर्व बेकायदेशीर व खोटे रिपोर्ट तयार करून अंबानींच्या वनतारा येथे हत्ती पाठवण्याचा कट रचला आहे. ज्या माधुरी उर्फ महादेवी या हत्तीवर महाराष्ट्र व कर्नाटकातील जनतेने जीवापाड प्रेम केले, तिचा तेहतीस वर्षापासून सांभाळ केला, तिला बदनामी करण्याची सुपारी या पेटा संस्थेनं घेतली असल्याचा आरोपसुद्धा शेट्टी यांनी केलेला आहे. तर कुणाला तरी चार पैसे मिळावे म्हणून लोकभावनेचा अपमान केला जात आहे. शिवाय अनेक ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला असताना अशा कुत्र्यांचे पुनर्वसन पेटा का करत नाही असा सवालसुद्धा शेट्टी यांनी केलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला अभिनेते किरण माने यांनी पेटा या संस्थेबाबत सोशल मीडियामध्ये बोलताना असं म्हटलेलं आहे की आजवर गुजरातमध्ये एकही हत्ती नव्हता, पण येत्या काही काळात तुम्हाला हत्ती पाहायचा असेल तर गुजरातलाच जावं लागेल, कारण या लोकांचा देशातल्या अनेक हत्तींवर डोळा आहे आणि हाताशी पेटा नावाचा हुकमी पत्ता आहे. तर मंडळी, एकंदरीत माधुरी हत्तीनीच्या प्रकरणात पेटा या संस्थेवरील आरोपांची राळ आता उठताना दिसत आहे. अशा परिस्थितीत पेटा ही संस्था अंबानींच्या वनतारा या खाजगी प्राणी संग्रहालयामध्ये हत्ती आणण्यासाठी करत असलेले प्रयत्न योग्य आहेत की अयोग्य आहेत? तसेच पेटा ही संस्था अंबानींची दलाल अथवा कटपुतळी आहे का, याबाबत आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली, अजून कोणत्या विषयांवर आपल्याला असे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. विशेष भारीचे फेसबुक पेज विशेष भारी एफ बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.